Sujay Vikhe यांनी दोन दिवसा अगोदर एक वक्तव्य केलं होतं. त्यामध्ये ते म्हणाले होते, शिर्डीमध्ये सर्व भिकारी येऊन जेवतात, त्यामुळे शिर्डी साईबाबा ट्रस्टतर्फे जे अन्नदान केलं जातं त्याच्यावरती पैसे आकारा, म्हणजे प्रत्येक प्लेटचे पंचवीस रुपये घ्या किंवा दहा रुपये घ्या, असं sujay vikhe म्हणाले होते. म्हणजे जगातील सर्व भिकारी शिर्डीमध्ये येऊन जेवतात असं त्यांचं म्हणणं होतं. पण अन्नदान सारखा दुसरा कोणताही धर्म नाही. अन्नदान करणं हे गरजेचं आहे आणि शिर्डीचे साईबाबा तर सर्वांना सांभाळून घेतात. आणि त्या शिर्डीमध्ये sujay vikhe म्हणतात भिकारी लोक जेवायला येतात, म्हणून ते जेवण तुम्ही फ्रीमध्ये नका देऊ, त्याच्यावरती पैसे आकारा. त्यांच्या या बोलण्यामुळे अनेक लोकांनी त्यांना प्रतिक्रिया दिल्या. त्यानंतर sujay vikheंनी पुन्हा एक व्हिडिओ काढला आणि तो लोकांसमोर मांडला. त्यामधून नेमकं त्यांना काय म्हणायचं होतं, शिर्डीमध्ये कोणते भिकारी जेवायला येतात आणि त्यांनी पैशाची मागणी का केली, हे सर्व त्यांनी अगोदर जो व्हिडिओ काढला होता त्यानंतरच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलं. अगोदर पाहू sujay vikhe काय म्हणाले आणि त्याच्यावरती nilesh lankeने काय उत्तर दिलं.
गाडीलकर साहेब, आज आपण आहात, मी आपल्याला दोन तीन विनंत्या निश्चित करेल आणि त्या गोष्टी घडणार आहेत, पण तुम्हाला अगोदर विनंती केल्या म्हणजे तुम्ही पूर्वतयारी ठेवाल की साई भक्त आणण्याच्या दृष्टिकोनातून परिक्रमा एक माध्यम आहे ज्यामध्ये दोन्ही गोष्ट साध्य होतात. बाबांच्या विचारांची प्रसिद्धी देशभरामध्ये आणि त्याचबरोबर शिर्डीच्या अर्थकारणाला चालना मिळावी असा एक संयुक्तिक मेळ या ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या माध्यमातून घातला जात आहे. माझी आपल्या संस्थांच्या वतीने नम्रपणे विनंती आहे की आपल्याला भविष्य कालावधीमध्ये दोन ते तीन गोष्टी आवश्यक करायच्या आणि आपल्याला कराव्याच लागणार. एक की आपल्या संस्थांचा जो खर्च आहे तो खर्च अशा माध्यमातून व्हावं की त्या खर्चाची परतफेड या भूमीमध्ये जन्मलेल्या माणसाच्या उपजीविकेचं साधन व्हावं, एवढं आपल्याला करायचं. आपण आता एक हॉस्पिटल बांधायचा निर्णय घेतला, बांधू शकतात, काय अडचण नाही, पण ती आज शिर्डीकरांची गरज नाही. आज शिर्डीकरांची गरज आहे की आपण हा विचार केला पाहिजे की जसं आपण एवढं मोठं दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचं शैक्षणिक संकुल बांधलं, तसंच एक कोचिंग सेंटर अकरावी आणि बारावीची, ज्याने की एंट्रन्सच्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपला प्रत्येक मुलगा हा कुठंतरी एमपीएससी पास झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून कोचिंग सेंटर फक्त आणि फक्त शिर्डी आणि पंचक्रोशीसाठी आपण उघडलं पाहिजे. आपण दवाखाना उघडला पण त्याच्यामध्ये फक्त पंचवीस टक्के स्थानिक लोक लाभ घेतात आणि पंच्याहत्तर टक्के बाहेरचे लोक. ठीक आहे, त्यांना आजार बरा होण्यामध्ये साहित्य मिळतं, आपली काही अडचण नाही, पण त्यांनी ना शिर्डी ग्रामस्थांचं जीवनमान बदलतं ना स्थानिकांना काही रोजगाराची संधी किंबहुना रोजगाराचा काय फायदा आहे. संस्थांचा उद्देश भक्तांचा काळजी घेणं आणि त्याचबरोबर शिर्डीची अर्थव्यवस्था बळकट करणे आणि ज्यामुळे ही शिर्डी सुरक्षित आहे या ग्रामस्थांचं, मुलांचं उज्ज्वल भविष्य आपल्याला घडवायचं आहे, यासाठी आपण काम केलं पाहिजे. या बाकी सगळ्या गोष्टी प्रसादालयामध्ये आपण मोफत जेवण देऊ राहिले, पंचवीस रुपये केलं पाहिजे.
खरंच पेड केलं पाहिजे. तो जो पैसा वाचेल तुम्ही मुलांच्या, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करा. अख्खा देश इथं येऊन फुकट जेवतोय, भिकारी सगळे महाराष्ट्राचे इथं गोळा झाले, हे योग्य नाही. संस्थांनी हा विचार केला पाहिजे की आपण इथं काय करत आहोत, कशासाठी करत आहोत. तुम्ही चांगलं काम करता याबाबत काही दुमत नाही, पण निर्णय घेताना सारूकृत विकास. आता आपण एवढ्या दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचं शैक्षणिक संकुल बांधलं का आपण त्याला दर्जेदार शिक्षक देऊ शकत नाही? केरळातून शिक्षक आले पाहिजे, पगाराला खर्च होऊ द्या, पण बारावी पास झालेला मुलगा एकदम उत्कृष्ट इंग्लिश बोलता आलं पाहिजे, अशा पद्धतीने शिक्षण सुविधा उपलब्ध झाली पाहिजे, नाही तर काय उपयोग नाही. बिल्डिंगवर खर्च आहे, स्क्रीनवर खर्च आहे, ऑडिटोरियमवर खर्च आहे, स्विमिंग पूलवर खर्च आहे, शिक्षकांवर नाही. गुणवत्तेवर खर्च करा, झाडाखाली शिकवा, पण शिकवणारा दीड लाख रुपये मागतो त्याला द्या, पण तरच मुलं घडतील. अन्यथा अन्यथा जे आपण पाहत आलेलो आहोत ते तसंच चालतं. तुम्ही बिनधास्त निर्णय घ्या, कोण काही करत नाही, हे सगळे सेटिंग मध्ये आम्ही लोक. कोण असं कोणी आंदोलन करणार कधी आपण आतमध्ये घेऊन त्याला थांबू, ते अडचण नाही. जेव्हा जेव्हा मुद्दा आमच्या मुलांच्या भविष्याचा असेल, शिर्डीमधला कोणीही माणूस, कुठल्याही पक्षाचा माणूस तुम्हाला विरोध करणार नाही. माझी आपल्याला हात जोडून विनंती की जी आपण marathi मीडियम शाळा चालवतायत त्याला सीबीएसई मीडियम जी मुलींची शाळा आहे ती कंपल्सरी सीबीएसई मीडियम मध्ये कन्व्हर्ट, इंग्लिश मीडियम मध्ये कन्व्हर्ट झाली पाहिजे आणि सीबीएसईचंच शिक्षण या शिर्डीच्या गोरगरीब मुलांना मोफत झालं पाहिजे, ही आपली संकल्पना. दुर्दैवाने अनेक गोष्टी पहा सगळे तेच, कारण की हे उद्या जाऊन जर सुशिक्षित झाले नाहीत तर वेळ येणार नाही की हे जेव्हा मतदार होतील तेव्हा एखादा चेन अंगठ्या आणि हे याच्यावाला एखादा आमदार व्हायला बसला. जेव्हा माणूस शिकेल तेव्हा तो त्याच्या भविष्याचा निर्णय करू शकेल आणि योग्य तो माणूस निवडून देऊ शकेल. ही संकल्पना तरच शिर्डी सुरक्षित राहील. पण गाडेकर साहेब, हा विचार तुम्ही, मी आपल्या माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची उपस्थिती शिर्डीच्या आपल्या झिरो नंबरमध्ये एक मीटिंग लावू आणि त्यामध्ये फक्त शिर्डीचा विकास आणि संस्थांचा पैसा शिर्डीच्या विकासासाठी खर्च झाला पाहिजे. ते हॉस्पिटल, हे बाकी रस्ते हे नंतर बांधा, पहिलं स्टेडियम आलं पाहिजे, पहिले मुलांचा शैक्षणिक दर्जा उंचवला पाहिजे, पहिले यांचं शिक्षण समृद्ध करा. इंग्लिश शिकवणाऱ्यालाच इंग्लिश येत नाही, काय उपयोग? इंग्लिशवाला मराठीत इंग्लिश शिकू राहिलाय. नाव नाव म्हणजे इंग्लिश क्लास चालू आहे, नाव ओपन पान नंबर चार,
इंग्लिश.
कसं होणार गाडीचं हे योग्य नाही.
आणि माझी आपल्याला परत विनंती की कृपया करून प्रसादालयामध्ये मोफत जेवण हे आपण बंद करावं, ही माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे. आणि ग्रामस्थांसमवेत मीटिंग घेऊन निश्चित आम्हाला आंदोलन करायची वेळ आली तरी आम्ही करणार, कारण की हा जो पैसा चाललाय हा पैसा जेवणासाठी न जाता, कारण की इथं कोणी गरीब नाही, दहा रुपये जेवण प्रत्येक जण खाऊ शकतो,
लोकांची मागणी पण नाही तशी.
तर त्या पैसे जे अन्नदानामध्ये जातात दहा रुपये त्या त्या अन्नदानातला पैसा आमच्या मुलींच्या मुलांच्या आणि मुलींच्या भविष्यासाठी तुम्ही खर्च करा, हीच आमची मागणी. या पलीकडे आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा नाही.
बाबांना सारखं आहे ना, त्यामुळे तुम्हाला तुम्ही जे वक्तव्य केलं हे चुकीचं आहे. याचा राज्यामध्ये पडसाद साईबाबांच्या भक्तामध्ये आपल्याला तीव्रता पाहायला मिळत आहे.
परंतु भिकारी शब्द त्यांनी sujay vikhe आपलं स्पष्टीकरण दिलेलं आहे की भिकारी शब्द जे पोलीस रेकॉर्डवरती भिकारी आहे, जे भिक्षेकरू आहे, त्यांच्यासाठी हा शब्द वापरलेला आहे, ते रेकॉर्डवरती आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. परंतु ते
आज तुम्ही
जवळपास
भूमिकेवर ठाम असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
जवळपास चार हजार जे भिकारी आहेत त्यांना पोलिसांनी सुधारगृहामध्ये त्यांची रवानगी या ठिकाणी केलेली आहे.
तुम्ही या नंतरच्या वक्तव्याला काय बोलता? तुम्ही बोलताना सरळ बोलले की महाराष्ट्रातील देशातील भिकारी या ठिकाणी आहे. बाबांसमोर तो भाविक असतो ना, जो बाबांसमोर नतमस्तक होतो ते कोण आहे? तो बाबांचा भाविक आहे, तो भाविक आहे, तो श्रद्धेपोटी या ठिकाणी येतो आणि त्याला बोलण्याचा अधिकार नाही ना. एखादा मनोरुग्ण असला त्याला पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली, हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, याचा अर्थ तो मनोरुग्ण आहे ना, त्याला दोष त्याचा दोष नाही काही ना.
जे शुल्क आकारण्याच्या संदर्भात त्यांनी म्हटलं की ते पैसा जे आहे तर शैक्षणिक कार्यासाठी वापर व्हावा असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. कसं पाहता या वक्तव्याकडे?
वास्तविक पाहता त्यांना हा बोलण्याचा कुठलाही अधिकार नाही. त्यांच्या इतक्या मोठमोठ्या संस्था आहेत, तिथं गरिबांच्या पोरांना शिक्षण द्या ना. ही अखंडितपणे चालू चाललेली परंपरा आहे. ही मी काय सांगितलं तुम्हाला, ही परंपरा तुम्ही आम्ही चालू केलेली नाही, याची मुहूर्तमेढ आदरणीय बाबांनी मुहूर्तमेढ रवलेली ही अन्नदानाची, आणि अन्नदान हे अखंडितपणे चालू राहणार. शेवट या बाबांच्या झोळीमध्ये काही कमी पडत नाही. उद्या तुम्ही शिक्षणाच्या बाबतीत जरी खर्च करायचे ठरले तर बाबांचे अनेक भाविक, कारण बाबा त्यांच्या हातून करून घेणार हे कार्य. उद्या हॉस्पिटलचं इतकं मोठं काम चालतं, कुठं हॉस्पिटलच्या कामात कमतरता पडली, कारण बाबा हे सगळं करून घेतात भाविकांना. बाबांना सुद्धा माहिती आहे कुठल्या भाविक भक्ताच्या हातातून काय करून घ्यायचं. त्यामुळं जो अधिकारवादीने बोलतो त्यांचं काय योगदान आहे हे सुद्धा आपण तपासलं पाहिजे.
आज नेवासेमध्ये राधाकृष्ण विखे पाटील आणि राम शिंदे एकाच कार्यक्रमात होते. त्यांनी एकमेकावर स्मृती सुनले तर पायास करताना टोमणे असा प्रकार बघायला मिळालेला आहे. आणि ते स्वतःला मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणून आता त्यांची चर्चा सुरू होती, गाणं लागले, परंतु त्यांना घरी बसवलं जाईल असं देखील त्यांनी त्या ठिकाणी म्हटलं.
वास्तविक आता ही जी बाईट आपण घेतली ती थोड्या काही अंतरावर जर घेतली असती तर मी राजकीय पण बोललो असतो, पण ही नेमकी बाबांच्या दरबारामध्ये मुळे मी या ठिकाणी काही गोष्टी राजकीय आणि सविस्तरपणे मांडण्याचं मी टाळलेलं बरं.
जेव्हा लोकांनी त्यांना प्रतिक्रिया दिल्या सुजय विखेचं बोलणं चुकीचं आहे, तेव्हा सुजय विखेंनी एक व्हिडिओ काढला. ते म्हणाले माझं तसं म्हणणं नव्हतं, भिकारी म्हणजे जे भीक मागतात ते लोक शिर्डीमध्ये येऊन जेवतात आणि ते भिकारी लोक काही काही लोकांना त्रास देखील देतात असं विखे म्हणाले. जर फ्रीच्या जेवणावरती जे काही पैसे ठेवले त्याच्यावरती जर आपण शुल्क आकारलं तर त्यामधून मोठी रक्कम जमा होईल आणि ते गोरगरिबाच्या मुलांना शिक्षणासाठी हॉस्पिटलमध्ये वापरता येईल. पण विखे साहेब हे विसरले, त्यांच्या मोठ्या मोठ्या संस्था आहेत, त्यांचे मोठे हॉस्पिटलचे ट्रस्ट आहेत, मग त्या हॉस्पिटलमध्ये ते फ्रीमध्ये शिक्षण किंवा फ्रीमध्ये उपचार का देत नाही? जर आजही अहमदनगरमध्ये विखे हॉस्पिटलला गेलं तर तिथे दहा रुपयामध्ये उपचार होतो हे सत्य आहे, पण फक्त डॉक्टर चेकिंगसाठी ती फी माफ असते. बाकीचं तुम्हाला एम आर करायचं असेल किंवा टॅबलेट वगैरे घ्यायची असेल त्याच्यावरती पैसे आकारले जातात. म्हणजे एकंदरीत पाहतात त्या ठिकाणी तुम्हाला फ्रीमध्ये उपचार मिळत नाही. मग शिर्डीमध्ये जर गरीब लोकांना जेवण फुकटमध्ये दिलं तर त्यामध्ये काय बिघडलं? अन्नदान करणे हे सर्वात मोठं पुण्य मानलं जातं आणि त्याच अन्नदानावरती आपण जर आळा घालणार असाल तर लोकांच्या मनाला काय वेदना होतील? सुजय विखेंनी ते सांगितलं होतं, माझं म्हणण्याचा तसा उद्देश नाहीये, गोरगरिबाच्या मुलांना शिक्षणासाठी पैसे मिळतील म्हणून त्या जेवणावरती शुल्क आकारले जावे असं त्यांचं म्हणणं होतं. आता आपल्याला विखे यांच्या प्रतिक्रियेवरती काय वाटतं एक कमेंट करून नक्की कळवा.